पहिल्या दिवशी जन्मल बाळ, कळा सोन्याचा देतीय डाळ, दिपले तर तिन्ही ताळ, जुबाळा जुजू रे जू. दिपले तर तिन्ही ताळ, जुबाळा जुजू रे जू.
पहिल्या दिवशी जन्मले बाळ,
कळ सोन्याचा देतीय डाळ, दिपले तर तिन्ही ताळ, जुबाळा जुजू रे जू. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरेसे अंग. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरेसी अंग, पाहून गवळणी झाल्याच दंग, जुबाळा जुजू रे जू. पाहून गवळणी झाल्याच दंग,
जुबाळा जुजू रे जू.
तिसऱ्या दिवशी बोलली बागा, विनकारण होईल जागा, बायांना तुम्ही चरणासी लागा, जुबाळा जुजू रे जू. बायांना तुम्ही चरणासी
लागा, जुबाळा जुजू रे जू. बायांना तुम्ही चरणाशी लागा, जुबाळा जुजू रे जू.
चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयाने वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जुबाळा जुजू रे जू. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जुबाळा जुजू रे जू. फॅन लाव गं बाई, फास कर. पाचव्या दिवशी पाचीचा राडा, रान सटवीन येडीला वाडा, निंब नारळ देवीला फोडा, ताने वासर गाईला सोडा, तान्या बाळाचे दृष्ट काढा, यशोदे मातेचा जीव थोडा थोडा, जुबाळा जुजू रे जू. यशोदा माता कुठे? त्याचा जीव थोडा थोडा, जुबाळा जुजू रे जू. यशोदे मातेचा जीव थोडा थोडा, जुबाळा जुजू रे जू. सहाव्या दिवशी साहीचा फेरा, राधा कृष्णाला घाली तिवारा, चला यशोदा आपुल्या घरा, जुबाळा जुजू रे जू. चला यशोदा आपुल्या घरा,
जुबाळा जुजू रे जू.
सहाव्या दिवशी सहावा कलाळ, तिळ्या सोनेरी मंडप लाल, श्रीकृष्ण यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डुल, जुबाळा जुजू रे जू. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डुल, जुबाळा जुजू रे जू. म्हणा, यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डुल,
जुबाळा जुजू रे जू. यशोदा माता
श्रीकृष्ण डुल, जुबाळा जुजू रे जू.
आठव्या दिवशी आठवा थाट, जमल्या गवळणी 360. राधा कृष्णाची पहाती वाट, जुबाळा जुजू रे जू. राधा कृष्णाची पहाती वाट,
जुबाळा जुजू रे जू.
राधा
कृष्णाची पाहते वाट, जुबाळा जुजू रे जू.
नवव्या दिवशी नऊ एखंड, तान्या बाळाने घेतला छंद. वसुदेवाचा सोडवावा बंद, जुबाळा जुजू रे जू. वसुदेवाचा सोडवावा बंद,
जुबाळा जुजू रे जू.
वसुदेवाचा सोडवावा बंद, जुबाळा जुजू रे जू. दहाव्या दिवशी भाग्याच्या राती 33 कोटी देव जमून येती. उतरून टाकती माणिक मोती, जुबाळा जुजू रे जू. टाकती माणिक मोती, जुबाळा जुजू रे जू. उतरून
टाकी ते माणिक मोती, जुबाळा जुजू रे जू.
11व्या दिवशी नारद बोले, देवा कामून तुम्ही अजून झोपेल. मथुरे नगरीत देवकीची हाल, जुबाळा जुजू रे जू. तुरे नगरीत देवकीची हाल, जुबाळा
जुजू रे जू. मथुरे नगरीत देवकीचे हाल, जुबाळा जुजू रे जू.
12व्या दिवशी 12 येणारी, पाळणा बांधिला यशोदा घरी. त्याला लावली रेशमी दोरी, नाव ठेविले श्रीकृष्ण हरी. न पाळणा गाऊनी दासी सुंदरी, जुबाळा जुजू रे जू. पाळणा गाऊनी दासी सुंदरी, जुबाळा जुजू रे जू.
पाळणा गाऊनी दासी सुंदरी, जुबाळा जुजू रे जू.
पाळणा हलवी त्या दासी सुंदरी, जुबाळा जुजू रे जू. 13व्या दिवशी बोलली बाळी, अनुसयाने वाजवली टाळी. नाव श्री कृष्ण ऐका मंडळी, गवळणी संग लावी तो खेळी, जो बाळा जुजू रे जू. लावी तो खेळी, जुबाळा जुजू रे जू.
गवळणी संग लावी तो खेळी, जुबाळा जुजू रे जू.
14व्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदीवर येती. बाळाच्या डोळ्यात काजळ घालीती, जो बाळा जुजू रे जू. बाळाच्या डोळ्यात काजळ घालीती, जुबाळा
जुजू रे जू. बाळाच्या डोळ्यात काजळ घालीती, जुबाळा जुजू रे जू.
15व्या दिवशी नोबात वाज, तान्या कृष्णाव घातीला साज. यशोदे मातेला आनंद आज, जुबाळा जुजू रे जू. यशोदे मातेला आनंद आज, जुबाळा जुजू रे जू.
यशोदा मातेला आनंद आज जुबाळा जुजू रे जू.
यशोदे मातेला आनंद आज जुबाळा जुजू रे जू. 16व्या दिवशी 16वा केला, गुरु व ब्रह्म विद्या बोलला. श्रीकृष्ण बाळाचा पाळणा गाहिला जुबाळा जुजू रे जू. धन्य कृष्णाचा पाळणा गाहिला जुबाळा जुजू रे जू. कृष्ण बाळाचा पाळणा गाहिला जुबाळा जुजू रे जू.
श्रीकृष्ण बाळाचा पाळणा गाईला जुबाळा जुजू रे जू.
धन्यवाद.